पाटील त्यांना खरं म्हणजे समाजानं फार मोठं आदरस्थान दिलं होतं. पण मला आता असं वाटायला लागलंय, जरांगे पाटलांना मला सांगितलं पाहिजे की मी म्हणजे Maratha समाज आहे हे त्यांनी डोक्यातून काढलं पाहिजे. आता Maratha समाजाच्या भावनेशी खेळायचं बंद केलं पाहिजे. तुम्ही जे बेताल विधान आदरणीय आमचे नेते फडणवीस साहेबांच्या बाबतीत केलं आहे हे कोणत्याही शिष्टाचाराला धरून नाही आहे. मला वाटतं आजच्या संस्कृतीला धरूनच नव्हतं ते. आणि तुम्ही इतक्या बेफाम म्हणून कामाला लागला. अरे इथं विधानसभेच्या दोन्ही सभागृहानं, विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहानं आरक्षण देण्याचं मान्य केलंय, आज आपण GR काढले. आता तुम्हाला मान्य नाही आहे म्हणजे काय समाजाला मान्य नाही असं नाही ना. तुम्ही म्हणे समाज नाही आहे. तुम्हाला आम्ही आंदोलनाकरता समाज, Maratha समाज म्हणून तुम्हाला लोकांनी पाठबळ दिलं. पण आता मला वाटतं तुमचं खरं रूप जे आहे की तुम्हाला ह्या Maratha समाजाच्या भावनेवर, त्यांच्या भावनेवर आरूढ होऊन तुम्हाला स्वतःचं काही इंगित साध्य करायचं आहे, पण Maratha समाज एवढा भोळा नाही आहे. तुमच्या आता कोणत्याही तुमच्या काय भूमिकेला समाज बळी पडणार नाही. प्रसंगी त्या समाजाच्या बाबतीमध्ये ती जागृती करण्याचं काम सुद्धा मी घ्यायला तयार आहे.
बरं, राजकीय आंदोलनासंदर्भात दिलेली आहे, तर जे लाठीचार्ज झाला होता त्याच्या संदर्भात देखील चौकशी करण्याची मागणी.
ते मागणी योग्यच होती ना. शेवटी Manoj Jarange कोणाची स्क्रिप्ट वाचतात? मी कालच सभागृहात म्हटलंय की तुम्ही तुतारी वाजवता तर हातात मशाल घेतलेली आहे. कारण दुर्दैवानं ज्यावेळी घटना घडते एका दिवशी दगडफेकीची, दुर्दैवी घटना होती, लगेच आपले जाणते राजे जातात, लगेच शिवसेनेचे नेते जातात, उद्धव ठाकरे जातात. हे कशाच होतं काय? हे फुल्ली ऑर्केस्ट्रेट आणि प्लॅन होतं असं समोर यायला लागलेलं आहे. म्हणून जर तुम्ही त्यात नाही आहेत मग घाबरण्याचं कारण नाही. म्हणून SIT असं नेमलेली आहे की यांच्या स्क्रिप्ट कोण लिहितं, यांचे मोबाईल रेकॉर्ड्स तपासावं लागतील, यांच्यामागे कोण षडयंत्र रचलेलं आहे, त्या रात्री म्हणून Manoj Jarange च्या घरी कोण गेलं होतं, त्यांना कोणी आणून परत बसवलं उपोषणाला, याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे ना. हे दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे.